आमच्या मोठ्या ताई राजपूत मॅडम यांचं सुद्धा मी या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतोय. तसेच उपस्थित आमचे राजमाता शाळेच्या मुख्याध्यापिका, उपस्थित सर्व शाळांच्या मुख्याध्यापक मुख्याध्यापक आणि मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षिका आणि आमचे स्वयंसेवक विद्यार्थी या सर्वांचं आजच्या या उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम या प्रशिक्षणाच्या निमित्ताने स्वागत करतोय. तसेच आमचे ज्येष्ठ शिक्षक श्री वाबळे सर हे सकाळी आल्यापासून ते पी डी एफ आणि हा टी व्ही यांचं सगळं सेटिंग त्यांनी केलेलं आहे. त्यांचं मी वैयक्तिक अगदी शब्दसुमनाने स्वागत करतोय. आजचा आज आपण प्रशिक्षण प्रशिक्षण घेतोय, परंतु याची सुरुवात अगदी जून पासून झालेली आहे. ती म्हणजे राज्य स्तरावरचं प्रशिक्षण झालं, नंतर विभागीय स्तरावरचं झालं, जिल्हा स्तरावर झालं, तालुका स्तरावरचं आमचा आता आठ तारखेला झालं. त्या ठिकाणी मॅडम होते, मी होतो आणि चव्हाण सर आणि crc प्रमुख. आणि आज आपण हे केंद्र स्तरावरचं प्रशिक्षण घेतोय. प्रशिक्षण आहे आपलं उल्हास नवभारत साक्षरता. हे एक एप्रिल दोन हजार कार्यक्रमाचा उद्देश आहे आपला भारत, या भारतातली साक्षरता शंभर टक्के करणे आणि आपले सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून आणि त्यांना त्यांच्या मंत्रिमंडळाने दिलेल्या दुजाराने दुजारा याच्याने हे हा कार्यक्रम सुरू झालेला अतिशय चांगला हा कार्यक्रम आहे. परंतु देश पातळीवर म्हणा, राज्य पातळीवर म्हणा, ह्या योजना राबवल्या जातात, योजना जातात आणि ते राबवण्याचं कार्य हे आपल्यावर आहे. म्हणजे आपण जरी शेवटच्या स्तरात आपला आपला कर्मचारी किंवा आपण आहोत, परंतु हा कार्यक्रम किंवा योजना यशस्वी करायची असेल तर ती आपणच करतोय आणि आपल्याशिवाय ती होऊ शकत नाही, हे आपल्या राज्य सरकारला किंवा सरकारला माहित आहे आणि त्याच्यामुळे सर्व धुरा आपल्यावर सोपवलेली आहे. दोन तीन दोन वर्ष आपण कार्यक्रम राबवतोय, तरी सुद्धा शासनाला असं अपेक्षित आहे की आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना प्रत्येक वर्षी प्रशिक्षण दिलंच पाहिजे आणि त्याच्या अनुषंगाने हा आजचा कार्यक्रम आहे.
पुढचं अजून आपल्याला खूप बोलायचं आहे. तत्पूर्वी सन्माननीय आमचे केंद्रप्रमुख, आज त्यांची केंद्रप्रमुखांची मीटिंग आहे, तर मी सरांना विनंती करतोय की आम्ही पुढे बोलणारच आहोत, पण तत्पूर्वी तुम्ही आमच्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांना, स्वयंसेवकांना थोडक्यात मार्गदर्शन करा.
धन्यवाद सर. सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी उल्हास ॲपमार्फत नवभारत साक्षरता कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचं प्रशिक्षण सरांनी सांगितलं, त्या प्रशिक्षणासाठी जो अट्टाहास चालला तो अट्टाहास आपल्याकडे येऊन पोहोचला आणि आपल्याला त्याला फेस करायचं, बरोबर, आपल्याला त्याला तोंड द्यायचं आहे, ते वाहून न्यायचं आहे. त्यासाठी सगळे इथे जमलेले शिक्षक, मुख्याध्यापक, स्वयंसेवक यांचं सर्वप्रथम मी केंद्रप्रमुख या नात्याने स्वागत करतो. आणि या कार्यक्रमासाठी आपल्याला जो दिलेला ढाचा आहे, दिलेला कार्यक्रम आहे, आपले प्रशिक्षक आहेत, ते आपल्याला प्रशिक्षण देणार आहेत. त्यात योग्य झालं तर याची काही होते मुख्याध्यापक, त्यांना माहीत आहे. तर हे हे प्रशिक्षण आपण व्यवस्थित इथून घेऊन जा, ते तुमच्या स्वयंसेवकापर्यंत पोहोचेल आणि स्वयंसेवकांकडून त्या नवसाक्षरापर्यंत ते पोचेल, त्याचा फायदा होईल असं मला वाटते. आणि माझ्याकडे थोडा कार्यभाराचा दर्जा जास्त असल्यामुळे लागलीच माझी मीटिंग अकराला लावली इकडे, तरीसुद्धा हा कार्यक्रमासाठी मी थांबलो. या कार्यक्रमाचा, या प्रशिक्षणासाठी मी केंद्रप्रमुख या नात्याने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणीच माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
त्यामुळे त्यांनी या ठिकाणी आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन केलं. सरांचा मी आभार मानतोय आणि आपण पुढील कार्याला सुरुवात करूया. तत्पूर्वी मुख्याध्यापक आहेत, प्रशासकीय सूचना खरं तर सरांकडनं ते यायला पाहिजे होती, पण सरांना घाई आहे. तर कालच्या आठ तारखेच्या मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे की आपल्या प्रत्येक मुख्याध्यापकाला म्हणजे प्रत्येक शाळेला त्यांनी असाक्षरांची एक संख्या ठरवून दिलेली आहे. तो मेसेज आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलेला आहे की प्रत्येक शाळेकडनं कमीत कमी दहा असाक्षर यांची नोंदणी झाली पाहिजे. तर आतापर्यंत त्यांनी आढावा घेतला तर साधारणतः आपल्या केडीएमसी पातळीवर पंच्याहत्तर टक्के काम सर, बरोबर ना? पंचवीस टक्के काम बाकी आहे. आणि अशा काही शाळा आहेत की त्यांच्याकडनं अजून काही झालेलं नाही, म्हणजे एकही असाक्षराची नोंद झालेली नाही. तर आपल्यापैकी तसं कुणी असेल तर ते पूर्ण करा, कारण ह्या असाक्षरांची परीक्षा आपली मार्चमध्ये होते साधारणतः. तर तत्पूर्वी ते त्यांची नोंदणी करणे, टॅगिंग वगैरे करणे, ते सर्व कामं करावे करायचे असतात. पुन्हा त्या असाक्षरांना आपल्याला प्रशिक्षित करायचं असतं, तर ती सर्व मग कामं पेंडिंग राहतात. ते.
माझे शिक्षक बांधव, प्रशिक्षक आणि प्रशिक्षणार्थी आणि कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले स्वयंसेवक आणि विद्यार्थी, की पहिलं सत्र जो आहे, सरांनी सांग कोळेकर सरांनी सांगितल्याप्रमाणे त्याचा कालावधी जो आहे तो एक एप्रिल ते दोन हजार बावीस ते एकतीस मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत, म्हणजे अजून आपल्याकडे जवळपास दीड वर्ष पूर्ण करायला वेळ आहे. हो सर, ठीक आहे. त्यामध्ये नवभारत साक्षर.